महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा सांगोला तालुक्यातील गावभेट आणि जनसंवाद दौरा प्रचंड सुपरहिट ठरत असताना राज्याच्या बाहेरही दिपकआबांच्या लोकप्रियतेची झलक पाहायला मिळाली. पश्चिम बंगालमधील कोलकाता दौऱ्यावर असलेल्या दिपकआबांचे कोलकाता विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आलं. यंदा कोणत्याही परिस्थितीत दिपकआबांच्या पाठीशी सांगोला तालुक्यातील देशभर पसरलेले सर्व गलाई बांधव तन मन आणि धनानं दिपकआबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील, असा विश्वासही यावेळी गलाई बांधवांनी व्यक्त केलाय. रविवार एकवीस सप्टेंबर रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील कोलकाता दौऱ्यावर गेले होते. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचं महाराष्ट्रातील तमाम मराठी गलाई बांधवांनी भव्यदिव्य स्वागत केलं. त्यानंतर हजारो गलाई बांधवांसमवेत दीपक आबांनी कोलकाता येथील सु सुप्रसिद्ध काली माता यांचं दर्शन घेऊन कोलकाता येथील अग्रसेन सेना समिती हॉलमध्ये तमाम मराठी गलाई बांधवांशी संवाद साधला. यावेळी मराठी गलाई बांधवांनी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा हृदय सत्कार करून दीपक आबांचा सन्मान केला. यावेळी आसाम राज्य गलाई संघटनेचे अध्यक्ष सुभाष शेठ बाबर तसेच पश्चिम बंगाल गलाई संघटनेचे अध्यक्ष अनिल भैया शिंदे यांच्यासह सुप्रसिद्ध उद्योजक संजय शेठ दिघे, रामदाजी चव्हाण, उत्तमरावजी जरे, महादेव जरे, दत्तात्रय बुलबुले, विनोद पवार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह आसाम आणि पश्चिम बंगाल या दोन्ही राज्यातील हजारो मराठी गलाई बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गलाई बांधवांनी आपल्या अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्यांचं निवेदन माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांना दिलं. गलाई बांधवांना संबोधित करताना दिपकआबा म्हणाले, ज्या पद्धतीनं सांगोल्याच्या डाळिंबानं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपली ओळख निर्माण करून सांगोल्याचं नाव जगाच्या नकाशावर उज्ज्वल केलं, त्याच पद्धतीनं सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी देशभर आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवून सांगोला तालुक्याची देशाच्या नकाशात ठळक ओळख निर्माण केली. राज्याच्या बाहेर आपले वेगळे अस्तित्व निर्माण करणाऱ्या बांधवांचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. देशभरात पसरलेल्या सर्व गलाई बांधवांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. देशभरातील गलाई उद्योगाचा लघु उद्योगमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करू. तसेच राज्याच्या बाहेर चोरीचे सोने घेतले असा बनाव करून अनेक गलाई बांधवांना बाहेरील पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातो, यावरही तात्काळ उपाययोजना केल्या जातील आणि गलाई बांधवांसाठी प्रत्येक राज्यात स्वतंत्र महाराष्ट्र भवन उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असं अभिवचनही शेवटी दिपकआबा साळुंखे पाटील यांनी दिलंय. संपूर्ण देशभर विस्तारलेल्या गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्या सोडविण्यासाठी आपण प्राधान्यक्रमानं प्रयत्न करणार आहोत. गलाई व्यवसायाचा सूक्ष्म व लघु उद्योगात समावेश करणे तसेच पोलिसांच्या नाहक त्रासापासून गलाई बांधवांचं संरक्षण करणे आणि प्रत्येक राज्यात प्रामुख्यानं आसाम आणि पश्चिम बंगाल महाराष्ट्र भवन उभा करण्याची मागणी गलाई बांधवांनी केली. यावेळी गलाई बांधवांच्या खांद्याला खांदा लावून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही दीपक आबांनी दिली आहे.